हिरव्या दानाचं दान दिलं त्यानं, वसाडाचं रान झालं जी. अर मातीच्या पोटात आसमानाचं बळ, माऊलीची लाज राख जी. या मिनमिनत्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळत्या जीवाला दे जाणीव होऊन, या धग धगत्या निखाऱ्याला मायेची ओल, या रग रगत्या भुईला दे घामाच मोल. केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे, गाठ सुटू दे.
दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
टाळी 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 टाळी. वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
होणारा हो गेला, जाणारा म्हातारा, मागत फिरू नको. उगाच सांडवली खऱ्याची संगत, खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही माणूस की कर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा, विसर गजल काळजी रे देवा, काळजी रे.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे,
देवा काळजी
देवा काळजी रे.
हे फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, सपान गाठीला धरत वेठीला कशी रे सुटावी आशा. आवसेची रात नशिबाला, पुनवाची गाठ पदराला, होईल पुनव मनासी जागव खचून जाऊ नको. येईल मुठीत तुझ्याही आभाळ माघार घेऊ नको. उगाच भयान वादळ वाऱ्याची पाऊल रोखू नको. तुझ्या हाती आहे डाव इसर गझल काळजी र देवा काळजी र माझ्या देवा काळजी र, देवा काळजी र माझ्या देवा काळजी र, हो देवा काळजी र, हो देवा काळजी र. काळजी करणारा तो देव आहे, म्हणून त्याला आवडेल इतकं गोड भजन वाणीनं करत राहा. देवानं जर आपल्याला दिलीच असेल वाणी तर वाणीनं अखंड म्हणता आलं पाहिजे. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठला.